नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study live चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. 2024मध्ये जूनमध्ये राहिलेल्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचण्या आणि ऑगस्टमध्ये येणाऱ्या लेखी परीक्षेचे notification आम्ही या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहोत. तर पाहूया मित्रांनो, सविस्तर याबद्दल काही जानकारी आहे. पोलीस भरती 6 जूनपासून मैदानी चाचणी तसेच ऑगस्टपूर्वी लेखी परीक्षा होणार आहे. ऑक्टोबर अखेर उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होईल. म्हणजे भरती झाल्यानंतर जे ट्रेनिंग होणार आहे जे ऑक्टोबर अखेर सुरू होईल. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे 4 जूननंतर 2024 4 जूननंतर जे 4 जूनपर्यंत आतापर्यंत जे आचारसंहिता लागू होती त्या आचारसंहितेमुळे जे काय निकाल, जे काय रिझल्ट, ज्या काय परीक्षा बाकी होत्या त्या हळूहळू मार्गी लागणार आहेत. तर 6 जूननंतर 4 जूनला इलेक्शनचा रिझल्ट लागला की 2च दिवसात 6 जूननंतर पोलीस भरती 2024ची तुम्हाला लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी सुरू होईल. तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी घेण्याचं नियोजन गृह विभागाने घेतलेलं आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना मैदानी प्रमाणीकरणाचे पत्र राज्य शासनाकडून पाठवण्यात आले आहे. राज्य राखीव पोलीस बल या घटकातील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 ही येत्या 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीनंतर राज्यातील सर्व जिल्ह्यात लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. जवळपास 30 ऑगस्टपूर्वी पोलीस भरतीची प्रक्रिया संपवण्याचे गृह विभागाचे नियोजन आहे. ऑक्टोबर महिनाअखेर पोलीस भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. दरम्यान सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणीसाठी 5 किलोमीटर धावणे, 100 किलोमीटर धावणे व गोळाफेक यासाठी शहरात 4 मैदाने तयार करण्यात आलेले आहेत. तर वेगवेगळ्या सिटीमध्ये वेगवेगळ्या आराखडा केलेला आहे मित्रांनो. तर सुरुवातीला फिजिकल टेस्टमध्ये 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे व गोळाफेक ही चाचणी घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर 6 जूनसाठी तुम्ही मित्रांनो तयार राहा. ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी पोलीस भरतीसाठी फॉर्म भरलेला आहेत त्यांनी 6 जूनची तयारी आत्ता करण्याचे गरजेचे आहे. तर आणखी काही पोलीस भरतीचे जे काही notification असतील आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. धन्यवाद.